महाराष्ट्रात मराठी विषय इयत्ता बारावीपर्यंत सक्तीचा करण्याचा शासन परिपत्रक आदेश तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पारित झाला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून करावी, यासाठी पुणे जिल्हा मराठी विषय शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अरविंद मोडक आणि कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना नुकतेच निवेदन दिले. गत ऑक्टोबर महिन्यात केंद्र शासनानं मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिलाय. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनानं मराठी विषय इयत्ता बारावीपर्यंत सक्तीचा केलेला आहे. परंतु मराठी भाषा ही सर्व विद्याशाखेत अनिवार्य करून शासन आदेशाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून करावी, यासाठी राज्य महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील डिसले, कार्याध्यक्ष डॉक्टर मनीषा रिठे, सचिव प्राध्यापक बाळासाहेब माने, कार्याध्यक्ष संपत गर्जे, कोषाध्यक्ष प्राध्यापक संजय लेनगुरे, सहसचिव प्राध्यापक बापू खाडे, समन्वयक डॉक्टर पांडुरंग कंद, सल्लागार डॉक्टर प्रकाश अंकुश यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक अरविंद मोडक यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि मराठी भाषा व उद्योग मंत्री उदय सामंत यांना लेखी निवेदनाद्वारे विनंती केली. जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना पुणे जिल्हा कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक निलेश आमले, सचिव प्राध्यापक विजय मराठे, उपाध्यक्ष प्राध्यापक धनराज पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र रासकर, कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभिषेक लोखंडे, सहसचिव प्राध्यापक चंद्रकांत भोजने, समन्वयक प्राध्यापक सुनीलराज निंबाळकर, तज्ज्ञ सल्लागार प्राध्यापक जगदीश पाटील, मार्गदर्शक प्राध्यापक विजय लोंढे, प्राध्यापक आदिनाथ दहिफळे, जुन्नर तालुका अध्यक्षा प्राध्यापक सारिका सोनार, हवेली तालुका प्रमुख प्राध्यापक सुभाष खिलारे, भोरवेल्ला तालुका प्रमुख प्राध्यापक स्वाती दुधगावकर, मावळ तालुका अध्यक्ष प्राध्यापक सचिन लांडगे, शिरूर तालुका प्रमुख प्राध्यापक महावीर भिसे, पुणे शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक बोबडे, सदस्य प्राध्यापक सुनील गुरव, प्राध्यापक जुबेर पटेल, प्राध्यापक संतोष झांजे, प्राध्यापक पृथ्वीराज जाधव आदी जिल्ह्यांचे मराठी विषय शिक्षक उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघाच्या वतीने आपण आज या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या वतीने आपला सगळा पुणे जिल्ह्याचा संपूर्ण परिवार या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी सगळेजण आलेलो आहोत. आपला मूळ उद्देश या ठिकाणी असा होता की जो तेरा सप्टेंबरला जो आपल्यासाठी जो महत्त्वाचा जो निर्णय झालेला होता अकरावी बारावी या वर्गासाठी जो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय जो आहे हा अनिवार्य केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी या वर्षी म्हणजे प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून झाली पाहिजे हा सगळ्यांना आपल्यांचा उद्देश आहे. आणि त्यासाठी आपण आपल्या पुणे जिल्ह्याचे ज कलेक्टर साहेब यांना यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, आपल्या मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत साहेब, त्याचप्रमाणे आपले शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेब यांना त्यांच्यामार्फत हे पत्रव्यवहार जिल्हा कलेक्टर साहेबांच्या मार्फत त्या ठिकाणी जावा हा महत्त्वाचा उद्देश होता. आणि आपल्या मराठीला एक चांगल्या प्रकारचे दिवस या ठिकाणी आलेले आहेत आणि इथून पुढे चांगले दिवस येणार आहेत आणि सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या मराठी विषयासाठी आपण सगळेजण कष्ट करत आहोत, त्याचा शंभर टक्के आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे.
संघाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना मराठी विषय इयत्ता अकरावी बारावीसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये अनिवार्य व्हावा यासाठी निवेदन देण्यात आलं आणि हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच शालामंत्री आणि त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत पोहोचतं व्हावं आणि त्यांच्या माध्यमातून या वर्षापासून मराठी हा विषय अकरावी आणि बारावीसाठी अनिवार्य व्हावा हे आमच्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार, मी सौ स्वाती रविराज दुधगावकर, बोरवेला मराठी विषय शिक्षक संघटना अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रामुख्यानं मराठी विषय बारावीपर्यंत अनिवार्य व्हावा यासाठी आम्ही सर्वजण शिक्षक संघटनेतील मराठी भाषिक नव्हे तर मराठीचे वारकरी, भाषेचा हा जो काही संप्रदाय आहे हा जपण्यासाठी इथं सगळे आलेलो आहोत. आणि आमचा अट्टहास आहे, नव्हे तर मराठी भाषिकांचाच हा अट्टहास आहे की मराठी भाषा हा ही बारावीपर्यंत सक्तीची व्हावी. माझी मायबोली मराठी ही फार प्राचीन आहे आणि ती टिकून राहिली पाहिजे, हेच आम्हा संघटनेतील शिक्षकांचं महत्त्वाचं कार्य आहे. आणि एकजुटीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय कलेक्टर साहेबांना त्याविषयी निवेदन देण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. मायबोली मराठीचा नक्कीच जय जयकार होईल आणि ती भाषा अनिवार्य होईल अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.